मला एखादं पत्र तुम्ही दिलं असतं तरी तुमचं नाव मी अनाऊन्स केलं असतं. मी देतो तुम्हाला, वाद घालू नका. मी का अंतर्ज्ञानी आहे का?
अध्यक्ष महोदय,
तर झालं नेमकं असं, राज्यात विशेष अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. या अधिवेशनामध्ये नुकताच निवडून आलेल्या आमदारांनी आपल्या पदाची शपथ घेतली. तर शपथविधी चालू असताना अध्यक्षांनी समाजवादी पार्टीचे आमदार रईस शेख आणि भाजप आमदार पराग शाह यांना शपथ घेण्यासाठी बोलावलं. ते शपथ घेत असताना आता माझा नंबर आहे असं कसं करतात अध्यक्ष तुम्ही, मला आता शपथ घ्यायची होती, उद्या मी विधानभवनात येणार नाहीये असं शिवसेना आमदार दिलीप लांडे यांनी अध्यक्षांना म्हणाले. यावरून विधानसभा अध्यक्षांनी दिलीप लांडेंना चांगलंच झापलंय. मी अंतर्यामी आहे का? उद्या तुम्ही नाहीयेत याचं एक पत्र तुम्ही द्यायला हवं होतं, आता वाद घालू नका असं अध्यक्षांनी ठणकावून सांगितलं. नेमकं काय घडलं तुम्हीच पहा.
रईस शेख, श्री पराग शहा.
यात हॅलो,
केले आहेत.
अरे मामा,
वाद घालू नका. मी देतो तुम्हाला, पण वाद घालू नका. मी देतो तुम्हाला, वाद घालू नका. माझी एक विनंती आहे, उद्याचा दिवस आहे ना, उद्या घेऊया ना आपण शपथा. हा, माझी माझी तुम्हाला विनंती होती, तुमच्या अर्जंट उद्या उद्या तुम्ही नसाल तर एक पत्र तरी तुम्ही दिलं पाहिजे. मला एखादं पत्र तुम्ही दिलं असतं तरी तुमचं नाव मी अनाऊन्स केलं असतं. मी का अंतर्ज्ञानी आहे का?
अध्यक्ष महोदय,
तुम्ही पत्र दिलं पाहिजे होतं दादा, तुम्ही अनुभवी आहात.
सगळ्यांच्या चिठ्ठ्या आहेत.
कॉल आउट करा.
सगळ्यांच्या चिठ्ठ्या आहेत.
मी.